मित्रांनो, KG बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे कडेगाव या गावामध्ये. कडेगाव गावामध्ये आत्ता एक वासरू आहे, चांगलं वासरू आहे. मला वाटतं ह्या 3 महिन्यात त्याचे 15 ते 16 गुलाल झाले. ते चांगले आणि टॉपच्या बैलांनी पळते. सामान्य घरातच वासरू आहे. तर आज आपण जाणून घेऊया त्याचं कसं नियोजन करते ती, किंवा वासरू कुठून घेतलेलं किंवा कुठलं कुठलं फायनल केलं. काल पण एक मैदान झालं, तिथं पण 2 नंबर झालाय वासराचा. तर जाणून घेऊया, या चला. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय सांगा पहिल्यांदा.
माझं नाव ऋषिकेश जाधव, कडेगाव. आमदार म्हणून आपलं वासरू आहे.
वय किती आहे तुमचं दादा?
माझं वय आत्ता 25 वर्ष.
25. म्हणजे एवढ्या आता कमी वयात आता हे वासरं घ्यायची पारख किंवा ह्या क्षेत्रात ना आत्ता लागलाय ना, भरपूर मुलांना नाद लागलाय. मी वासराचे पारख किंवा आल्यानंतर कसं त्याचं नियोजन केलं? कारण कसं आहे माहितीये का, त्या क्षेत्रात आहे ना जुने आणि जाणते लोक आहेत ना, त्यांच्या पारख आहेत ना वाया जात नाही त्या. पण जवान पोरांना आता असं पण झालंय, सगळी लोक पण बोलतात आता की जास्त नाद लागलाय पण त्यातली पारख नाही किंवा काय काय नाही, पण पण घ्यायचं वासरू जास्त पैशाला घ्यायचं, परत त्याच्यावर कष्ट करायचं, काय काय पळते ती किंवा काय काय पळत नाही ती, आणि मग वेळ जातो किंवा नुकसानी होती, सगळेच आर्थिक नुकसानी होती. घेतलेल्या त्यापेक्षा निम्म्या किमतीला पण कोण घेत नाही. आणि आपण त्यात पाऊल टाकलं आणि आपल्या दावणीला चांगलं वासरू तयार झालं.
नाही, वासराची पारख अशी आपल्याला काही नाही नव्हतीच. आपलं हे जे शेड दिसते ना, ह्याच्यामध्ये आपला शेळी पालनचा प्रोजेक्ट होता. पण काय व्हायचं, मी स्वतः सह्याद्री हॉस्पिटलला जॉबला आहे. मग आपल्याला असं नोकरी करत करत ते शेरडांचं दुपारचं ओरडणं वगैरे हे आपल्याला मॅनेज होत नव्हतं. आणि वासरू किंवा बैलगाडी शर्यत ह्याचा आपला काय म्हणजे संबंधच नाही. पण आमच्या मामांकडं हेमंत कारंडे शिवाजीनगर, त्यांच्याकडे आमच्या पहिल्यापासून बैल आहेत, पण त्यांना पारख आहे. मग मी त्यांना म्हणलेलो की मामा, मला असंच एक वासरू घ्यायची इच्छा आहे, जर असलं तर सांगा. मग तसंच त्यांचं लक्ष होतं आणि त्यांना तसं तसं एक वासरू दिसलं, मग त्याच्यातनं आपण ते वासरू घ्यायचं ठरवलं.
आता वासरू इथंच बांधता ना तुम्ही?
वासरू इथं असते दिवसभर बऱ्यापैकी.
मित्रांनो, त्यांनी वासराला तिथं पत्रा असल्यामुळे ना जास्त हिट आहे उन्हाचं, त्यामुळे तिथं बांधत नाहीत. तिथं कूलर पण ठेवलाय, त्यासाठीच ठेवलाय ना खास?
हो, कूलर त्यासाठीच आहे.
कारण उन्हाचं कधी बांधलं तर हीट मेंटेन राहण्यासाठी.
हो हो.
इकडे की ही ज्या वासराचा आपण मुलाखत घेतो किंवा उल्लेख करतोय त्यानेच हे मिळवलेली ढाली ही
ही आत्ता 12 तारखेला ढाणेवाडी, ढाणेवाडीत आत्ता मैदान झालं, तिथे एक नंबर केला.
ही बी एक नंबरचीच आहे ना? तिथं पण एक नंबरचीच आहे.
ही मागच्या वर्षी आदत मध्ये ओपनच्या मैदानला, ओपनला.
कडेगाव मध्ये ओपनला.
त्या सगळ्या ढालीत आहे 7 नंबर, 3 नंबर, 2 नंबर.
ढाली बऱ्याच आहेत तशा, पण काय काय पैरेकरी बैलवाले दरवेळी आपण ढाल मागू शकत नाही. त्यामुळे मग कधी बैलवाला नेतो, कधी आपण आणतो, असं होतं. त्यामुळे काय काय मोठ्या मोठ्या हे मिळाले त्या घरात ठेवलेत.
आता वासरू काय झाडाखाली बांधले?
वासरू खाली आहे झाडाखाली.
चला मित्रांनो, झाडाखाली का बांधले तर दुपारचं मातीत असावं आणि हीट जास्त असली ना की जनावरांना त्रास होतो. वातावरण मेंटेन पण राहिले पाहिजे. मित्रांनो, हा छकडा आहे आमदारचा, आता बनवून घेतलाय ना? ह्या छकड्यावर त्याने हे केलंय ना, सगळं नंबर मिळवले. तो 72 72 नंबर का हो दादा आपण टाकलाय?
72 72 म्हणजे आमचे सांगली जिल्ह्याचे युवा नेते आणि भावी खासदार जितेश भैया कदम यांचा मी पहिल्यापासून म्हणजे आमच्या कुटुंबावर त्यांचा पहिल्यापासून कदम कुटुंबाचा हात आहे. मग पहिल्यापासून मला त्यांचा एक आवड आहे, तो एक आयडल मानतो आपण त्या व्यक्तीला. मग त्यांच्या गाडीचा नंबर आहे 72 72 आणि हा लकी नंबर आहे आपला. ह्यो नंबर आमदारवर असला किंवा माझ्या कुठल्याही गोष्टीवर 72 72 नंबर असला की ती गोष्ट माझी सक्सेस होती.
चालतंय, म्हणजे हीच रेस आहे नंबर जर तुम्ही टाकता वासराच्या अंगावर.
कदमांचा नंबर आहे तो, जितेश भैया कदम.
चालतंय मित्रांनो, बघूया वासरू आपण पाहूया कसं आहे. गाडीवर पण तुम्ही तयार केलंय का पोस्टर?
हो.
म्हणजे बघा मित्रांनो, त्यांचं प्रेम किती आहे वासरावर. गाडीच्या मागच्या काचेवर पण केलंय त्यांनी, पोस्टर तयार केलंय आमदार 72 72. मित्रांनो, दावणीला त्यांचा गाय पण एकदम जातीवंत गाय आहे. कुठून घेतलेली ही गाय?
ही कर्नाटक नागज जत साईडची गाय आहे.
हा.
प्युअर जातीची गाय आहे. फक्त गाईचा काय विषय आहे, ही गाई जवळजवळ 4 दाती गाई झाली तरी पण ही गाई गाब जात नव्हती. म्हणून XYZ एका व्यक्तीकडे ही गाय होती. त्या व्यक्तीनं ही गाई गोशाळेत नेऊन सोडली. मग आपल्याला कुठल्या व्यक्तीचं हे करायचं नाही, गोशाळेत नेऊन गाई सोडली, ही गाब जात नव्हती गाई. मग ह्या गाईला ज्या काही तिच्या शरीरात कमतरता आहेत त्या सगळ्या कमतरता मी दूर केल्या, म्हणजे सगळं तिला औषध उपचार केले. आणि आत्ता गाई ही 5 महिन्याची गाभण आहे. आपल्या दावणीला आल्यावर तिनं गाभ राहिली ती, म्हणजे गोशाळेत होती. तिचा जर जुनं फोटो दाखवलं तर कुणाला पटणार नाही की ही गाय आहे, आणि आपल्या दावणीची ही लक्ष्मी आहे.
आता तिला वळू दाखवलं का सिमेंट केलं?
आता वळूच दाखवलाय.
कोणता दाखवलं?
उमराने सोन्या दाखवलाय.
हा, तिला पण चांगली पैदास होणार कारण जातीवंत गाय आहे.
मित्रांनो, हाच आमदार आहे, आमदार 7272. वासरावर आपल्या 7272 कायम असतो ना अंक?
जसं आता महाराष्ट्रातला जो बैलगाडी क्षेत्रातला हिरो सोन्या आहे, त्या सोन्याच्या अंगावर जसं 50-50 एक जे शेटनी ठेवलेला आहे, तसं एक आपली काहीतरी ओळख हवी म्हणून आपण ते अंग होतो 7272 टाकतो.
आता भैया, कसं आहे माहिती आहे का, या क्षेत्रात तुम्ही पडलाय, आता तुम्ही सांगितलं जॉबला पण आहे तुम्ही. आता ही जॉब आणि ही बैलगाडी क्षेत्र तसं म्हणायला गेलं ना तर आत्ता मी भरपूर मुलाखती घेतल्या लोकांचं किंवा आत्ताची जी नवीन पिढी आहे त्यांचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, की जॉब आणि हे बैलगाडी क्षेत्र हे दोन्हीचा बॅलन्स होत नाही. तुम्ही कसा बॅलन्स करताय? जॉब पण करताय, बैलगाडी क्षेत्राचा नाद बी करताय.
नाही, माझं जॉब आणि कराडमध्ये इलेक्ट्रिकल माझे कॉन्ट्रॅक्ट असते. मी बऱ्यापैकी त्या व्यापात असतो. मी येऊन जाऊन असतो गावाला. भाऊ माझं बैलाचं सगळं नियोजन भाऊ बघतो. त्याचं म्हणजे लहानपणापासून त्यानं त्याला मोठा केला. मेन म्हणजे त्याचा ह्याच्यात हे आहे, अजिंक्य जाधव म्हणून माझा भाऊ आहे, तो बघतो सगळं. आणि जे मैदानचं वगैरे जे सगळं नियोजन असतो ती आमचे मामा आणि मी असं आम्ही करतो.
तुम्ही किती दिवस झाले या क्षेत्रात पडलाय?
एक वर्ष झालं.
एक वर्ष. आणि वासरू आपल्या दावणीला तयार झालं आणि त्यांना मला वाटतं 15-16 गुलाल केला. आपण ढाली पण पाहिलं मित्रांनो. काय हो, नवीन मुलांना काय सांगायचं, कारण कमी असं दिसून येतं, कमी वेळेत जास्त यश प्राप्त केले वासरानं किंवा तुम्ही त्याचं नियोजन केलं चांगलं, त्यामुळे तुम्हाला ते यश भेटले मला वाटतंय. काय सांगायचं नवीन मुलांना आता, कारण तुमच्या कुठनं शिकण्याजोगं भरपूर आहे काय?
नवीन मुलांनी आधी स्वतःच्या घरातली परिस्थिती काय आहे की आपलं घरात आपण कसं राहतोय त्याच्यावर ठरवलं पाहिजे की ह्या नादात पडलं पाहिजे का. आपण जर महिन्याला 10,000 पगार घेत असलो तर ह्या नादात एका मैदानाला खर्च 5,000 किंवा 7,000 रुपये वायदी न देताय बरं का. जर वायदीच जर द्यायची म्हणले तर 10-15 हजार रुपये वायदे. आणि आज वायदी शेवट जर तुम्ही उजेडात यायचं म्हणलं ना तर वायदी हाच ऑप्शन आहे की वायदी जर दिली नाही तर ह्या क्षेत्रात गरिबाचं काय चालत नाही. एक तर तुम्हाला दोन ऑप्शन आहे, एक तर वायदी द्या, नाही तुमचं वासरू पळालं पाहिजे. जर तुमचं वासरू पळालं तरच तुम्हाला या क्षेत्रात किंमत आहे.
बैल असा आहे की त्यानं स्वतःच्या जीवावर सगळं उभं केलंय.
आजपर्यंत आपल्या बैलाचा रेकॉर्ड आहे की आपल्या बैलाला म्हणजे वायदी देऊन कुठला बैल घालावा लागला नाही. म्हणून आज आपण ह्या स्टेजला आहे.
जर आपण वायदी देऊन जर बैल घातली असती तर आज मग हे निंबाळकर सरांचा सुंदर आदतमध्ये पळतो किंवा आपले बैलगाडी क्षेत्रातलं नामांकित नाव म्हणजे आपले रेटऱ्याचे आप्पा ह्यांचा म्हणजे ह्यांची खोंड पळतात.
शाहीर.
म्हणजे ह्या लोकांची कशी ओळख आहे, आपले गौतम भैया म्हणजे त्यांची जुनी ओळख असल्यामुळे त्यांना कसे मोठमोठे पैरे सहज होते. पण आपण ह्या क्षेत्रात नवीन आहे, आपल्याला आपलं वासरू गाडी बांधून पळत, गाडी बांधून दोन्ही खांदी गाडी बांधून गाडी बांधायला लागते. जर गाडी बांधली नाही तर मग वासरू ड्रायव्हर हातात धरायचं, हातात धरायचं का त्या वासराला हाणायचं, काय नक्की करायचं. त्यामुळे गाडी बांधली तर गाडी ओढते, नाहीतर मग ड्रायव्हरला हाणायच गावत नाही, असं होतंय कन्फ्युजिंग सगळं. त्यामुळं वायदी वर आपलं जरा थटतंय, कारण 40-50 हजार द्यायचं आपलं काय म्हणजे एवढं हे होत नाही. त्यामुळे आज आपण इथं आहे, नाहीतर आपण पण आज ओपनच्या मोठमोठ्या मैदानात गुलालात राहू शकलो असतो. त्यामुळे आपण आता आदत दुसरा ओपनला पण जातो. शक्यतो कसं आहे, जास्त करून आदत दुसऱ्यात आपण गुलाल करून आता आपलं चालू आहे रुटीन.
मित्रांनो, त्यांनी चांगला मुद्दा सांगितलाय, शिकण्याजोगं त्यांचा मुद्दा आहेत काय काय. कारण ह्या क्षेत्रात आहे ना आता सध्या वायदीशिवाय काय चालत नाही. जरी मोठा असला तरी त्याला एखाद्या लहानाचा बैल पळत असला सामान्य कुटुंबातला तरी वायदी द्यायला लागती, आणि सामान्याचा जरी बैल उजेडात आणायचा असला तरी वायदी द्यायला लागते. पण त्यांनी बिना वायदीचं वासरू एवढं उजेडात आलं किंवा पळतंय. आता मला वाटतंय हे वासरू तुमचं पुढं नाव करणार, त्याचं भविष्य दिसतंय मला.
दिसते आत्ता वासरू मुंबईवाल्यांनी आपले आमचे शेठ आहेत कृष्णा कटेकर म्हणून बंगारपाडा. आता आमदार आपलं कासार शिरंब्याचं मैदान झालं का नाही, तिथं 3 नंबर केला त्यानं. त्या मैदानात शेठ आलेले, शेठ म्हणले मी वासरू मुंबईलाच नेणार. मग शेठला आम्ही म्हणलं की शेठ पुढच्या सीझनला नाही. आता म्हणजे आमचं असं काळीज होत नाही वासरू असं बाहेर द्यायचं. मस्त आपल्याला वाटतंय आज जर मोठ्या व्यक्तीकडे गेलं तर तो त्याला पैरा करताना त्या म्हणजे आज समजा आमदार आहे आपल्याकडे, ह्योच आमदार जर गौतम भैयाचा आमदार आहे, विचार एक जस्ट डोक्यात घ्या, गौतम भैयांचा बैल आहे तर गौतम भैयांचं पैर कसं होणार?
टॉपच असणार.
मग आज ह्यो बैल आपल्यापेक्षा कुठं पळाला असता बैल आज ह्यो इथं, म्हणजे असं माझा बैल म्हणत नाही, आज ह्या क्षेत्रात आहे की नाही बरीच बैल पळतात, बरीच. फक्त पैऱ्याशिवाय कुठं तर आपण आज एक नाही 2 नंबर नाही. जर आपल्याला 1 नंबर मधला पैरा होतो ना तर आपण 1 नंबरची गाडी मारणार, 100% मारणार.
ह्याचं नियोजन कसं करता हो तुम्ही? कारण वासरू ना तुम्ही सांगितलं पण जाईल ना तिथं नाराज करत नाही तुम्हाला.
आज तुम्हाला सांगतो, आज ह्या वर्षात जवळजवळ गटाला कुठं मार खाल्ला नाही, जवळजवळ 15-16 फायनल झाली, जवळजवळ 20 मैदानात आहे नाही सेमी फायनलला बऱ्यापैकी हे झाले. टॉपच्या गाड्या असल्यामुळे आपल्याला म्हणजे तिथं म्हणजे पायऱ्यासाठी जर आतनं गाडी टॉपची असली, आता कृष्णा केसरी म्हणून अतुल बाबांच्या वाढदिवसानिमित्त एक कराडमध्ये मैदान झालं. त्या मैदानाला बाहेरच्या साईडला कळंबीचा, मधी कळंबीचा शंभू होता, बाहेरच्या साईडला आपला आप्पांचा राजा, सर्जा राजा होता घरचा, त्यांचं घरची गाडी होती पब्लिकवर. आपली गाडी आतनं आपल्या 2 नंबरच्या पायऱ्यात होती. मग त्यावेळी आपलं वासरू त्याला मागणं जाऊन चिकटलं, लेट सुटून त्यांना चिकटलं मागणं जाऊन. म्हणजे आज 24-25 लाख रुपयाचा फ्लॅटचा कळंबीचा शंभू त्याचा मानकरी, त्याला आपण 2 नंबरच्या पायऱ्यात असून मागणं जाऊन चिकटतो. तर म्हणजे आज आपल्या वासरात पण काहीतरी दमक आहे असं आम्हाला वाटतं. मग ते बघणाऱ्यांना काय, आता ह्या क्षेत्रात असं आहे की कडेगाव मधली जी काय XYZ लोक असतील त्यांच्याकडे जर फोन येतो की कडेगावचा आमदार कसा पळतोय, तर गावातल्या काय चार माझ्या जवळच्या माणसांनी सांगितलं पाहिजे की आमदार चांगला पळतोय. आज आमदारचं इंस्टाग्रामला पेज आहे, कोणी पण बघायचं की आमदार कसा पळतोय. त्याचं एवढा होता आमदार ह्याच्या एवढा, तेव्हापासून त्याचं सगळं रेकॉर्ड ओपन आहे, लपून असं त्याचं काहीच ठेवलेलं नाही. फक्त बैलगाडी क्षेत्रात जर आपल्याला पायरा जर चांगला झाला ना तर आपण आता आपण करतोयच प्रयत्न, त्या लेवलनच प्रयत्न करतोय, पण कधी कधी अडचण ही येतेच.
आता तुम्ही सांगितले पण सगळं सांगितलं मुद्दा. तुम्हाला एक प्रश्न विचारतो, वासरू एवढं पळतंय किंवा नंबर पण झालेत त्याचे भरपूर, आता तुम्ही सांगितलं पैरेकर यांच्याकडे ढाले आहेत निम्मे, अजून वासरू आहे ना जसं पाहिजे तसं त्याचं नाव नाही किंवा उजेडत नाही. जरी वासराचं जर एखाद्या मैदानात राहत असेल तरी मुद्दाम असं होतंय की लक्ष जात नाही त्या वासरावर किंवा काय नाही, काय होतं असं का म्हणून आत्ता होत असेल?
ह्यालाच बैलगाडी क्षेत्र म्हणतात. म्हणजे अशी ह्या दुनियेत अनेक क्षेत्रात, मी नवीन आहे ह्यात, मी इंडस्ट्रीयल क्षेत्रात काम केलंय, कॉर्पोरेट क्षेत्रात काम केलंय, बऱ्यापैकी मी सगळीकडे काम केलंय, म्हणजे शिक्षण करून ह्यात आलेलो आहे, त्यामुळे मला माहित आहे बैलगाडी क्षेत्रात एकमेकाचं पाय ओढण्याशिवाय काय होत नाही का, तर 1,00,000% होत नाही. रात्रीत तुमचा पायरा मोडू शकतो, रात्री तुमचा पायरा 11 वाजता होऊ शकतो आणि तुम्ही नम्रात पण राहू शकता. आज तुम्ही ठरवताय की मी ह्या मैदानाला ह्याच्याबरोबर पळीन, हो ठरवताय, आदल्या दिवशी तुम्हाला फोन येऊ शकतो की बैलाला माझ्या काहीतरी लागलंय पायाला, असं होतं, बैलाला माझ्या पायाला लागलंय म्हणून आपला पायरा कॅन्सल झाला ना, आपण त्या मैदानात बघायला गेलो तर तो बैल पळायला आलेला असतो. अशी आता क्षेत्राची सिच्युएशन आहे.
म्हणजे बघा मित्रांनो, त्यांनी सांगितलं पण की आता सध्याची कंडिशन ही चालू आहे की म्हणजे थोडक्यात जी जुन्या काळात लोक होती ना शब्दाला जागत होती, ते आता शब्दाला माणसं जागत नाहीत थोडक्यात.
नाही जागत.
नाही जागत. ते जर माणसं जागत असती, एक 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 जर गाडी पळाली, गुलालात राहिलेली गाडी ती एकदाच पळताना दिसते ह्या सीझनला. जर ह्या सीझनला जर एखादी नवीन गाडी गुलालात राहिली तरी डबल पळताना दिसते का? का दिसत नाही? आज आमदार पण बऱ्यापैकी गुलालात आहे, पण त्याची गाडी डबल पळताना त्याच त्याच बैलावर 4-5 फायनल का होऊ शकत नाही? एकदा होऊ शकते. जुन्या काळी म्हणतात मोठ्या लक्षाच्या आणि छोट्या लक्षाच्या 200, मला माहित नाहीत किती आहेत, पण XYZ एवढ्या फायनल होत्या. पण आत्ताच्या सिच्युएशनला मग का दिसत नाहीत की बाबा बकासुरन निंबाळकर सरांच्या सर्जाच्या 50 फायनल झाल्या, का होऊ शकत नाहीत? काय झालं या क्षेत्रात चढाओढ असं झालेलं आहे बऱ्यापैकी.
म्हणजे थोडक्यात काय होतंय माहितीये का, तुम्ही सांगितलं चढावड पण आणि कुठेतरी वायदीचा पण प्रश्न येतो, त्यामुळे आधीच ठरलेलं असतंय.
आणि तुम्ही म्हणला का नाही की एवढं वासरू पळतंय होतंय पण चर्चेत का नाही, म्हणजे वायदी ह्या विषयावर येऊन वासरू चर्चेत नाही.
म्हणजे फिरून
मला वाटतं की माझं वासरू ह्याच्या घरणिकीच्या राजावर पळावं, पण शक्य नाही ना आता, असं होतंय.
म्हणजे ह्या क्षेत्रात आता जास्त महत्व पैशाला दिले जाते थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हणजे. त्यामुळेच जी अशी वासरं आहेत ना आमदारसारखी पळणारी, त्यांची चर्चा झाली पाहिजे, पण चर्चा जशी म्हणावं तशी होत नाही.
नाही होत.
आता तुम्ही दुसरं पण वासरू घेतलंय, त्याचं काय सांगता, ते कुठून घेतलेलं किंवा काय खासियत बघितली? मित्रांनो हे पण वासरू बघा, हे पण घेतलेलं आहे त्यांनी.
इकडे
काय हे वासरू कुठून घेतलेलं?
ह्यो पण त्या साईड ना, ह्यो जरा जास्त रागीट आहे, त्याला असा हात बीत लावून घेत नाही अंगाला ह्यो.
हा हा
ह्यो आता आमदार बऱ्यापैकी आता जे आता पळतात बैल त्या सगळ्या बैलांवर आमदार हातात धरून पळवायला लागतो किंवा गाडी बांधून पळवायला लागतो. त्या बैलावर ह्यो आपला खासदार नाव ठेवले, याचं खासदार नाव ठेवले, एक आमदार आहे एक खासदार आहे.
खासदार हा हा
त्याच्यावर ह्यो वासरू आपला हातात धरायला लागते.
हम्म हम्म हम्म
आमदारवर गाडी बांधली की नाही ह्याला हातात धरायला लागते. म्हणजे तो पण त्याचा भाव आहे म्हणून त्याला सांभाळून घेऊन पळतो सोडा, पण त्याच्याबरोबर ही वासरू पळते आता, म्हणजे आम्हाला त्याचं भवितव्य दिसते.
हम्म हम्म
फक्त एक आहे, आमदार आमचा लय शहाणा बैल आहे, तसा ह्यो आमचा लय येडा बैल आहे.
हम्म
त्याला आम्हाला आमदारला वरण चुपून न्यायला लागतो, पण आम्हाला नाही वाटत की याला आम्ही वरण चुपून नेऊ, त्याला आम्हाला खालनं चुपून सोडून द्यायला लागणार आहे.
हम्म.
लय रागीट बैल आहे, इथनं एवढं पण नेऊ शकत नाही चालवत त्याला सहज.
भैया तुम्ही येता ही मला तुमचं एक गोष्ट आवडली, तुम्ही बारकी छोटी वासरं घेताय आणि त्यांना चांगलं तयार करताय. का हो असा एकदम मोठ्या रकमेचा बैल घेऊन का पळवत नाही?
आपण वायदीवर येऊन तुटतोय आणि आपण 10 लाखाचा बैल घेऊन कसं पळवू सांगा बरं?
हा हा
बरोबर आहे. असं आहे ना.
म्हणजे मित्रांनो, मी मुद्दाम त्यांना हा प्रश्न विचारला, त्यांच्या तोंडानेच हे मला ऐकायचं होतं. कारण काय माहित आहे का, गरीब सामान्य कुटुंबातला शेतकरी असतो ना, तो कधीही छोटी वासरं घेऊन तयार करत असतो आणि मोठ्या नामांकित बैल त्याची तयार करत असतो. मोठा माणूस कधीही कोणताही बैल घेऊ शकतो, पण सामान्य शेतकरी खरंच एक वस्तू घडवतो का तर 100% घडवतो. आमदारवरूनच आपल्याला उदाहरण दिसतंय, त्यांनी वस्तू घडवली आहे आणि ही पण वस्तू तुम्ही घडवाल असं मला भविष्यात वाटतंय, कारण तुम्ही जसं वासराला तुम्ही दाखवलं.
नाही, आणलंय मी ह्याला, पण ह्याला घडवणार आमचा आमदार.
हा.
आता त्याला जेवढी मला पैऱ्याला अडचण आली की मला ह्याच्या त्याच्या पाया पडावं लागले की मला द्या, पण आज ह्याच्यासाठी त्याचा भाव आहे की त्याला वर काढू शकतो, एवढी त्याच्यात ताकद आहे.
हा. हा.
मग शक्यतो घरची गाडी आपली पळू शकते येत्या दिवाळीनंतर. आता 10 तारखेनंतर बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार लहान आदत बच्चा जास्त कमी वयाचा आपण नाही पळवू शकत बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार. पण येत्या दिवाळीनंतर आपली घरची गाडी आमदार आणि खासदारची पळू शकते आदतच्या मैदानाला.
या इकडं आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी आमदारबद्दल. कुठल्या मैदान त्याचं तुम्हाला कुठलं आवडलेलं की असं खरंच लक्षात राहिलं, आमदारनं त्या मैदानात पळाला आणि एकदम डोळ्यासमोर ते चित्र उभं राहिले, खरंच वासरू घेतलं आणि डोळ्याचं पारणं फिटलं?
तशी दोन मैदानं झाली.
हम्म.
एक मैदान म्हणजे आमचं कडेगावचं मैदान की जिथं वासरू ह्याच्या एवढं होतं वासरू, की जिथं आम्ही घेऊन एक महिना झालेला, एकदाच फेरा काढलेला.
हम्म.
आपले अमित शेठ पिसाळ आहेत, बेवगा टॅक्सी वजीरचे मालक, त्यांनी तो करोडीचा शंकर म्हणून आहे, त्याच्यावर एकदा आमदारला फेरा काढला आणि त्याच्यावर वासरू आणलं कडेगावच्या मैदानाला फेऱ्याला आणि तिथं फायनलला गुल्लात राहिलं, ओपनच्या मैदानाला राहिलं.
हम्म.
त्या मैदानात गाड्यांची संख्या जरा कमी होती, युट्यूबर्स वगैरे कोण नव्हते, त्यामुळे आपल्या वासराची त्यावेळी एवढी चर्चा झाली नाही. बरं, समालोचकावर डिपेंड आहे तिथं त्यावेळी, म्हणजे आमच्या गावच्या मैदानाला जरा गाडी कमी जमलेली, त्यामुळे तिथं आपली काय एवढं हे झालं नाही. ठीक आहे. आणि दुसरे एक मैदान म्हणजे आपली महान भारत केसरी वायर अभिजुंजार काले यांची वायर आहे नाही, त्याच्याबरोबर आम्ही आण्यामध्ये नियोजन केलं. तिथं आमचा 4 का 5 नंबर झाला आण्यात. मग 4-5 नंबर वासरू आम्ही गॅपनच पळवतो, 10-15 10-12 दिवस असा गॅप देतो वासरू. आण्यात आमचं हे झाल्यानंतर घरी येऊन बघितलं 4-5 नंबर झालेला. मला जरा वासराचा दात असं जरा फड दाखवलेली जास्त, आणि असं वाटलं की ह्या 1-2-3 दिवसात दात आमदारचा पडल. म्हणून मग असा असा अभिजन माझा फोन झाला, अभि म्हणला मला खरसुंडीला मैदान पडले. मग खरसुंडीला एका दिवसाचा गॅप होता वासराला फक्त, इथं वासरू 3 फेरं पळालेलं आण्यात. आणि खरसुंडीच्या मैदानाला गेलो, खरसुंडीच्या मैदानाला गेलो, गाडी लागली त्या कडेला, वायर बाहेर नव्हती. वायरवर बाहेर कोणी तर चाबूक मारला. वायर जरा हे झाल्यामुळे आमची गाडी न गटाला मार खाल्ला तिथं. गटाला मार खाल्ला आमचा. म्हणलं आता काय करायचं परत? आम्ही म्हणला टाकायची गाडी परत. परत टाकली गाडी. गाडी टाकली, लय अंतरानं गाडी बसली तिथं आमची. म्हणलं आता वासराला ह्यो सेमी फायनलचा फेरा झाला गटाचा, म्हणजे आता सेमी फायनलला कसं पळतंय वासरू काय माहित. सेमी फायनलला वायरनं आमदारनं त्याच्यात डबल अंतर टाकलं. त्यावेळेस म्हणजे म्हटलं की बास म्हणलं आता, म्हणजे त्यानं आपलं सगळी स्वप्न पूर्ण केली. काय म्हणजे आपली अपेक्षाच नाही, तो हिंदकेसरी झाल्यासारखं आहे आपल्याला, असं आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला कुठल्याच गोष्टीत की एखादा पैसा किंवा एखादी वस्तू जी भेटण्यात आनंद असतो, त्याला पळताना बघून तुम्हाला आनंद झाला.
हो हो, तिथं 2 नंबर केला त्यानं, एवढ्या अंतराबाई झाला. 2 नंबर केला. त्याच्या भावाचा वाढदिवस होता, त्यानं त्याला गिफ्टच दिलं वाढदिवसा दिवशी.
गिफ्ट दिलं. म्हणजे कसं असतंय माहिती आहे का, ह्या क्षेत्रात, बैलगाडी क्षेत्रात आता त्यांनी सांगितलं आनंद झाला भरपूर. विषय असा येतो, हे बैलगाडी क्षेत्र फिरून एकाच जागेवर येतं. ह्या बैलगाडी क्षेत्रात माणूस जी सगळी पोरं असतात, झटत असतात किंवा घरातली पण महिला वर्ग असतोय, सकाळपासून उठून सगळं करत असतात, डबा देत असतात, ते सगळं चाललेलं असतं फक्त गुलालासाठी. हा खेळ काय कोण पैशासाठी खेळत नाही आणि नावासाठी. ज्यावेळेस आपला बैल किंवा वासरू गुलालात राहतं ना, त्यावेळेस आनंद भरपूर असतो. त्यांनी जसं सांगितलं तसं की आनंद गगनात मावत नव्हता. त्या गोष्टी ज्यावेळेस होतात ना त्यावेळेस मला वाटतं तुम्ही जी त्याच्यावर कष्ट घेतलेलं असतं ना, प्रेम माया लावलेली असते, ते खरंच फळाला येते.
हो, हे आनंद होतो की आपण एवढं आज ह्यात पैसे घालायचं म्हणजे सोपं काम नाही राहिलेलं. त्यातनं पण आपलं वासरू पळतंय कुठं तर आपलं नाव राखतंय, त्याचा एक आनंद होतो वेगळा.
आता जॉब आणि हे वासरू हे आता कसं होतं माहितीये का, तुम्ही जॉब पण करता, हे वासरावर पण लक्ष देता किंवा सांगितलं मी तुम्ही, ह्या दोन्ही पैकी जास्त आवड म्हणजे जॉब मध्ये आहे तुम्हाला इंटरेस्ट का ह्या क्षेत्रात वासरापाशी आपल्या बसणे किंवा त्याच्या सानिध्यात वेळ घालवणं, तुम्हाला काय वाटतं?
दोन्ही वाटतं. का सांगू का, जर जॉब नसेल तर वासरू घरात बांधून ठेवायला लागेल, खर्च कसा करायचा. त्यामुळं आपलं काय असं पिढीजात अशी काय आपली जास्त करोडोची अशी काही संपत्ती नाही. आपण एक म्हणजे मिडल क्लास किंवा रेग्युलर असं रुटीन मधली फॅमिली आहे, त्यामुळे आपल्याला जॉब पण केला पाहिजे आणि हे पण बघितलं पाहिजे. ही आता आवड आहे आणि जॉब म्हणजे एक गरज आहे, त्यामुळे.
तर मित्रांनो, त्यांना मुद्दा हा विचारण्याचं कारणच ते होतं की खरंच नवीन मुलं ह्यात उतरतात ना, पहिल्यांदा आपल्या जे घरचं आहे ना सगळं व्यवस्थित किंवा प्रपंचात सगळं बघितलं पाहिजे, नंतर ह्या नादाकडे वळलं पाहिजे. जर आपण पैसाच कमावला नाही किंवा पैसा कमवण्याचं साधन आहे ते कुठला जॉब असेल किंवा व्यवसाय करत ते जर केलं नाही तर तुम्ही हा नाद करू शकत नाही. त्यांनी सांगितलं आणि उदाहरण पण आहे, जॉब करून हा नाद करतात. म्हणजे थोडक्यात काय माहित आहे का, या क्षेत्रात दोन्ही पण महत्वाचं आहे.
हो.
तुम्ही जर पैसा कमावला तर नाद करू शकता आणि जर पैसा नसला तर हा नाद करू शकत नाही तुम्ही.
नाही, नाद काय नाद होऊ शकत नाही हो. पैशाची वाट काय होते हो.
कारण फिरून गोल चक्र आहे ना, तिथंच फिरून येतं. अजून आता तुम्ही तुमच्या मामांचं पण नाव सांगत होता मगाशी, तर मामांचंही जरा दोन गोष्टी घ्याव्या, कारण त्यांचा भरपूर अनुभव आहे या क्षेत्रात पहिल्यापासून.
आमदारचं मी तुम्हाला सांगतो आवर्जून, माझ्या इतिहासात मी पहिले भरपूर पाळले ती. मला जसा संजय पळत होता माझा, जे कटिकरांना दिलेला, बंगारपाड्याच्या अप्पासनी दिलेला, ती लक्षणं मला ह्यात दिसते त्या. किंवा जपान माझा पळत होता, त्या पद्धतीनं त्या पावरनं त्याचा पळ आहे. आतापर्यंत ते रेकॉर्ड आहे. लहानपणापासून मी त्याचा अभ्यास करतोय, कारण घेताना मी सगळं म्हणजे नियोजन सगळं माझं किंवा घेतो बी मीच, किंवा ही पोरं नवीन आहेत हो, ही मेहुणा आहेत, मुलं आहेत माझी, सगळं मी बघितलं त्याचं, लहानपणापासून अभ्यास केला त्याचा मी. जसा बैल घालील त्याला वाढच पळणार, जसं बैल घालील त्याला वाढच पळणार. कालचाच बैल एकमेव असा लागला, मला वाटतं आमचा एक 10 दिवसाचा गॅप झाला होता, त्याच्यामुळे काय काय म्हणतो गटाला तो बैल लयच वाढून पळा, गाडी बांधायला लागली. मी गटाला नव्हतो, सेमीला परत मी आलो, दोन फोका लावल्या मी, थोडस मला जास्त जाणवलं आज आमदार आपला काही पळा, म्हणून दोन फोका लावल्या, पण त्यानं माझी इज्जत राखली का राखली. दुसऱ्या फेराला अगदी चकारच असं दीड दोन टाक्याचा अंतराला लागला आणि फायनल लागली कडून. म्हणलं अगोदर म्हटलं आता काय अडचण नाही, पब्लिक थोडंसं मागे काढलं, कारण तो बी बैल जरा तिकडच आहे ना, जालन्याकडचा कडचं आहे, मग जरा पब्लिक मागे सारलं, गाडीची कडन पळाली म्हणता एक इथं परत फक्त ती काय झालं, पाक तोंडाला थोडस पब्लिक आलं, न कळत वाचलो तिथं आयुष्य आत आलं, तिथं थोडस न कळत इथं परत फक्त एक नंबर गेला. तर काल याची गाडी आम्हाला मिळत.
मला वाटतं तुमच्या सगळ्या
आणि त्या मैदानाचं एक रेकॉर्ड आहे बरं का, आम्हाला पहिल्यापासून असं वाटतंय की त्या मैदानावर 5 ते 6 गोला झाला असेल. अमरापूरला म्हणले की बैल सुट्टी नाही तो चिकाटतोच.
म्हणजे थोडक्यात त्या फाटीची आणि त्याची एक झाली आहे.
हो. आणि इतर मैदानात सुद्धा. आणि एक शास्त्र काय गोष्ट जितकं रान खराब असेल पळायला त्या तर ओढून लावतंय. आता ते राटणीला काय ते धानेवाडीला असं खालवर रान होत, गाडी बांधून फरा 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 वाढायचं एकटंच, म्हणजे जीवाचा विचारच करत नव्हतं, एवढं त्यात आहे.
आणि आमचं भविष्यात भविष्यात म्हणण्यापेक्षा झालायच म्हणा हरकत नाही, कारण त्यांना आत्ताच एवढ्या लहान वयातच नावातली हिंदकेसरी झालेली टिपली ती त्यांनी चांगली चांगली. आणि ते अजून भरपूर करणार, काही विषय नाही. आत्ताची फाउंडेशन आहे त्याचं आणि आम्ही करणार ती सोडत नाही.
म्हणजे तुम्हाला त्यानं आनंद दिलाय आणि
आज ओपन मध्ये खेळायला क्षण जी दाखवलंय का नाही, म्हणजे चालू असताना ती वेगळं सुख आहे. पण ते कसं होतं, प्रेक्षक कमी असायचं, गाड्या ठराविक येणार, चोरून गाड्या येणार, पण त्यात ती सोडत नव्हतं. ती जिथे जिथे मैदान भरली तिथे तिथे नंबर एक केलाय का तर केलाय त्या बैलांना. बिनजोड बी त्यावेळी चांगल्या टॉपचे काढल्या मुंबईचे बैलांच्या सगळ्याच्या, आणि वासरं बी टॉपची तयार केली त्यानं. पण त्यानंतर ही हत्यार आहे.
म्हणजे आमदार तुमचं मला वाटतंय सगळे स्वप्न पूर्ण काळीजच.
आपलं काळीज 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 थोडक्यात. हा, काळीज.
म्हणजे अजून तुमचं आनंद देतो तुम्हाला किंवा
संजयावर तपनवर जेवढं प्रेम होतं त्यापेक्षा जास्त माझ्या आता ह्या वासरावर प्रेम आहे.
प्रेम आहे म्हणजे तुमचा नादच लय जुन्यातला आहे.
हो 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 आणि अभ्यास बी आपला, मला असं जाणवतंय की ही लय लय लांब जाणार आहे. जुनी जी बघत असतील त्यांना पण कळेल की याला हेमंत भाऊ म्हणते म्हणजे काहीतरी आहे. आणि बघितलं असेल त्यांनी, आहे का नाही ती कळणार सगळ्यांनी का. माझ्या नावावर जर गाडी टाकली का नाही तर 100%च अगदी डोळाच काढता येते. 2-4 वेळा माझ्या नावावर टाकली गाडी आम्ही बघितले, 100%च.
कुठल्या कुठल्या नावावर गाडी पळते?
तसं काय नाही, ऋषिकेश जाधव आमदार पत्तर पत्तर ग्रुप कडेगाव पळती आणि कधी माझ्या नाव हेमंत नामदेव करंडे, हेमंत करंडे शिवाजीनगर अशी बी पळती.
या क्षेत्रात आहे ना तुमचा अनुभव मोठा आहे, तुम्ही सांगितलं तुम्हाला भविष्य त्याचं पुढे दिसतंय म्हणजे उज्ज्वल.
1,00,000% तर जसा बेवघाट वजीर किंवा मंगळाचा सुंदर ही जी बैल अशी चर्चेत राहिली ती त्या चर्चेत बैल पळणार का आणि पळवणार आम्ही 100% पळवणार. आमचं एक गणितच आहे, बैल लागला की सोडतच नसतो, ते एक नंबर करतोय तो. केले दिसते ना, दावले करून त्यानं. आणि त्याच्या जेव्हा बोलायचं आपण का आपलं काय नुसतं तोंड बोलून काय करायचं, हा, आता माझ्याकडे बी वासरू होतं एक बारकं सरपंच म्हणून, पण ते तेवढं त्यांना रिस्पॉन्स मला मिळाला नाही.
बैल पाहायला पाहिजे.
म्हणजे आता ते विकलं, मला जर अडचण होती म्हणून दिलं दिलं. पण क्षण जी दाखवलं ती वेगळंच दाखवत गेला ह्यो. तसं शिकवलं त्याला, संजयनं बी शिकवलं, आमच्याकडे दुसरा संजय म्हणून होता त्यानं बी शिकवलं आणि सरपंच बरोबर हे जे पळाले चांगला, म्हणजे गाडी पळाली दोन्ही चांगली, दोन्ही वासरं असताना. पण क्षण उमटतच गेला हो, पुढं पुढं पुढंच गेला त्या. असं.
तर त्यांनी सांगितलं, त्यांना आनंद होतोय सांगाय, कारण वासराने तसं केलंयच. ते एखादी चांगली गोष्ट असली ना ती माणूस सांगत असतो किंवा त्या भावना व्यक्त असतात. असं तुमच्या गावचं, तुमचं किंवा तुमच्या ग्रुपचं नाव करेल, शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.